आणि आता हाजी अली संदर्भातली बातमी आहे. महिलांना दर्ग्यात प्रवेश करण्यास मनाई करण्याची मागणी करत आता हाजी अली ट्रस्टने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये किंबहुना महिन्यांमध्ये हे प्रकरण चांगलंच गाजत होतं. तृप्ती देसाई यांनी देखील तिकडे धाव घेऊन महिलांच्या या प्रवेशाबद्दल आवाज उठवलेला होता. मात्र आता महिलांना हाजी अली दर्ग्यात प्रवेश देण्यात येऊ नये असं ट्रस्टतर्फे सुप्रीम कोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे, तशी त्यांनी मागणी केलेली आहे. सुप्रीम कोर्टात ही याचिका दाखल करण्यात आली आहे. अनेक मंदिरं तसंच हाजी अलीच्या या दर्ग्यामधला महिलांचा प्रवेश गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्याने चर्चेमध्ये आहे आणि आता या ट्रस्टने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आहे. हायकोर्टाने या सगळ्या संदर्भात जो निर्णय दिलेला होता त्या विरोधात आता सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेण्यात आली आहे.